जागेला आपण पुतळा बी काढायचा, नवीन पुतळा बसवायचा, ते सगळंच करून घ्यायचं आता आपल्याला. सगळे डोम गिम सगळा पुतळा गितळा नवीन करून घेऊन राहिलो. 20 लाख रुपये आहे ना आपल्याकडे. 20 लाख रुपये आहे. हे वेगळं आहे.
सागर खेळा
सागर दुसऱ्या खेळा
सागर खेळा थोडे
खेळा हातोड्या बरोबर मागून जागा जागा सोडा. सगळं आणि सगळं. ओ बबनराव, बबनराव आणि इकडं हातोडा मार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माता सावित्री मातेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रविदास महाराजांचा.
धनके पुढे या. उत्तम कांबळे कुठे? अनिल डोंगरे, उत्तम कांबळे, रामदास खिलारे पुढे या. पुढे ये रामदास. अमोल वाघ पुढे, रवी वाघ पुढे. यायला बरोबर दिले मी.
हा, चांगलं केलं ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रामदास दाखवला तुम्ही. या धनके.
काल झालेल्या डॉक्टर आंबेडकर नगर वसाहतीमध्ये जे संपूर्ण अतिक्रमणग्रस्त लोक आहेत, त्यामध्ये बऱ्याच लोकांचे काही घरं, शॉपिंग, राहते घर महानगरपालिकेच्या अतिक्रमणामध्ये गेलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांचे 18 शहीद झाले, 18 व्यक्ती शहीद झाल्या, त्या नामांतराच्या बाबतीत आमची नामांतर म्हणून जी पूर्ण मराठवाड्यामध्ये जे आगडोंब कोसळला होता त्या आगडोंबमध्ये बरेच दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार झाला. त्या संदर्भामध्ये प्रत्येक वसाहतीमध्ये महानगरपालिकेने यापूर्वी जो आंबेडकर गेट नामांतराच्या प्रतिकृती, नामांतर विद्यापीठ गेटची जी प्रतिकृती आहे ती या वसाहतीमध्ये बसवली होती. ती आज महापालिका या अतिक्रमणामध्ये काढून टाकण्यात येत आहे. परंतु तत्पूर्वी माननीय मनपा आयुक्त श्रीकांत जिचकार साहेब यांनी सांगितले की आम्ही ती अगोदर बनवू, त्यानंतरच ही काढू, असं आम्ही आग्रह धरल्याने सन्माननीय आयुक्त साहेब यांनी काल आम्हाला आश्वासित केले व आजच या ठिकाणी माजी नगरसेवक महेंद्र, माजी नगरसेविका भारतीताई सोनवणे, महेंद्र सोनवणे, भुतकर साहेब, अन्य जे काही वसाहतीमधले लोक आहेत यांच्या साक्षीने या ठिकाणी नवीन नामांतर गेटचं जे भूमिपूजन या ठिकाणी नुकतंच झालंय. त्या अगोदर ही कॉर्पोरेशनने ठरवलेलं होतं, परंतु आता आम्ही मुकुंदवाडीला जे प्रकरण घडलं तसं घडता कामा नये म्हणून ही आमची दलितांची अस्मिता आहे, बहुजनांची अस्मिता आहे. नामांतरासाठी आमच्या कित्येक लोकांचे रक्त सांडले, आया बहिणींची इज्जत तुटली, घरं गेली, ही आमची अस्मिता आहे. म्हणून आमची ती प्रतिकृती अगोदर बनवून द्यावी व त्यानंतर या प्रतिकृतीला तुम्ही डॅमोलिशन करावं असं आम्ही ठरवलं. त्यामुळं आज मनपा आयुक्त साहेबांनी लगेच आम्हाला नगरसेवक आणि इथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी बबन कॉन्ट्रॅक्टर यांना ते कॉन्ट्रॅक्ट देऊन लगेचच त्याचं भूमिपूजन झालं. आणि आता आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की ती प्रतिकृती तयार झाल्याशिवाय आम्ही या जुन्या प्रतिकृतीला आम्ही हात लावू देणार नाही असं आम्हाला वाटतंय. धन्यवाद.
त्यामध्ये जे काही अतिक्रमण सुरू आहे, खरं म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये लोकांना बेघर करणं म्हणजे हे चुकीचं आहे. आदेश जरी बाबासाहेबांना लिहिलेल्या कायद्याचा असेल, कोर्टाचा असेल, तरी देखील कायदा काय म्हणतो की पावसाळ्याच्या काळामध्ये बेघर लोकांना करू नका. हे घरं पाडणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जे घरं पाडल्या गेली मग ते आंबेडकर नगर असेल, मुकुंदवाडी असेल, ज्या काही स्लम झोपडपट्ट्या ज्या डिक्लेअर.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये गेल्या 10 दिवसापासून अतिक्रमणची मोहीम महानगरपालिकाने चालू केलेली आहे आणि काल आंबेडकर नगरला 30 मीटर उजव्या बाजूनं आणि 30 मीटर डाव्या बाजूनं, म्हणजे 100 फूट तिकडनं आणि 100 फूट इकडनं अशी अतिक्रमण काढण्याचं काम चालू केलं. परंतु हे अतिक्रमण 9 वर्षापूर्वी देखील हर्सुल टी पॉईंटपासून तर सिडको बस स्टँडपर्यंत 30 मीटर राईट साईडनं आणि 30 मीटर लेफ्ट साईडनं काढण्याचं काम सुरू झालं होतं. परंतु पालकमंत्री रामदास कदम असताना त्या ठिकाणी लक्ष्मणजी भुतकर असतील, सुरेश सोनटके असतील, कचरूजी सोनवणे असतील, स्थानिक सगळे कार्यकर्ते असतील, आम्ही सर्व पालकमंत्री रामदास कदम शिवसेनेचे नेते यांची भेट घेतली आणि त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि आंबेडकर चौकापासून तर फुलेनगरच्या ह्या कॉर्नरपर्यंत 9 वर्षापूर्वी मार्किंग होऊन देखील एक घर या ठिकाणी पडू दिलं नाही. त्या ठिकाणी मग अतुल सावे सोबत होते, रामदासजी आठवले सोबत होते, स्वर्गवासी सुरेश इंगळे सोबत होते, कचरू सोनवणे सोबत होते, हे सगळे मंडळी सोबत होते आणि 9 वर्षे हे अतिक्रमण वाचलं. परंतु शहरात आपण अतिक्रमणचं जर या ठिकाणी बघितलं तर अतिक्रमण या ठिकाणी पूर्ण शहरात काढणं चालू असल्यामुळे या भागामध्ये देखील अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. परंतु आयुक्ताला या ठिकाणी काल आम्ही सांगितलं की साहेब, गौतम नगरमध्ये काही लोकांचं समतानगरमधून 45 वर्षे पुराणं पुनर्वसन झालेलं आहे, तर या लोकांची देखील आपल्याला पुनर्वसन दुबारा या ठिकाणी करावं लागेल. इंदिरा आवास योजनेमध्ये 2005-06च्या दरम्यान नगरसेवक कचरू सोनवणे असतील, इंदिरा आवास योजनेमध्ये या ठिकाणी समोरच्या काही लोकांना घरं मिळालेली आहेत. त्यानंतर नगरसेविका भारती सोनवणे यांच्या काळामध्ये रमाई आवास योजनेमध्ये काही लोकांना घरं मिळाली आहे. हे लोकांचे घरं देखील या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे. अशा लोकांचं पुनर्वसन आपल्याला करावं लागेल. या ठिकाणी विद्यापीठ गेट ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आहे. ही आंबेडकर नगरची शान आहे, या समाजाची भावना आहे. ही देखील कमान या ठिकाणी तुटणार आहे. गौतम नगरच्या बुद्ध विहाराची कमान तुटणार आहे, फुलेनगरची तुटणार आहे. म्हणून ह्या आमच्या समाजाच्या भावना या ठिकाणी दुखावल्या जाणार आहेत. म्हणून साहेब तुम्हाला विनंती आहे की अगोदर आपण या ठिकाणी हे काम दुसरी कमान बांधून चालू करावं आणि नंतरच या कमानीला हात लावावा. मी ताबडतोब आयुक्ताकडून या ठिकाणी आश्वासन घेतलं आणि ठेकेदार बबन हिरवाळे यांना ताबडतोब फोन लावला आणि कमिशनर साहेबांनी सांगितलं की कलम 67(3) मध्ये जो की महापालिका आयुक्ताचा अधिकार असतो की बिगर टेंडर करण्याची गरज नाही, डायरेक्ट काम चालू करण्याचा अधिकार आयुक्त साहेबांनी या ठिकाणी दिला. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या हाताने गवई असतील, साळवे असतील, भुतकर मामा असतील, सोनटके असतील, अमोल पवार असतील, मिरसने असतील, अमोल वाघ असेल, रवी वाघ असेल, या सगळ्या मंडळीच्या स्थानिक नेत्याच्या हाताने या ठिकाणी या कमानीचं भूमिपूजन केलेलं आहे. कामाला देखील सुरुवात झालेली आहे. ही कमान जशी वर येईल या 15 दिवसामध्ये आणि अंतिम ज्यावेळेस अतिक्रमण होईल त्यावेळेस या कमानी आम्ही आमच्या काढण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी जे लोक काही बेघर झालेले आहे यांची देखील यादी आम्ही या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि इथं कोणी राजकारण करत आहे, लोकांचे घरं पडलेले आहे, याच्यावर राजकारण न करता लोकांनी यांना काय मिळता येईल, काय मिळवून देता येईल याच्यावर या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे.
पालकमंत्री संजयजी शिरसाट यांना देखील या ठिकाणी चर्चा केलेली आहे. अतुल सावे साहेबासोबत या ठिकाणी बीजेपीचे काही कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी निवेदन देऊन भेटलेले आहेत. बुद्धविहाराच्या या सभागृहात उद्घाटन त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की समोरचे जे लोक पडलेले, घरं पडलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत, असं देखील त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
भाऊ, एक असा आरोप होतो का धनदांडग्यांचे अतिक्रमण तसेच ठेवून झोपडपट्ट्यांना टार्गेट केलं, या आरोपात किती तथ्य?
नाही, आता धनदांडग्याचा काही विषयच नाही. आता जर धनदांडगे जर म्हणले तर या शहराचे महापौर होते नंदकुमार घोडेले, त्यांचं देखील अतिक्रमण काढलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जालना रोडचं अतिक्रमण काढणार आहे, दिल्ली गेटचं काढलंय, हर्सुल पॉईंटचं काढलंय, कांचनवाडीचं काढलंय, पडेगावचं काढलंय, असं कुठे होणार नाही. आणि असं जर महानगरपालिकानं जर केलं तर महानगरपालिकाचे ऑफिस या ठिकाणी लोक जाऊन गच्च गच्च भरून त्यांना कामकाज बंद करतील, काम करू देणार नाही. असा मतभेद करून जर गोरगरिबाचे घरं पाडत असतील आणि मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांचे हॉटेल असतील, मोठमोठे शॉपिंग सेंटर असतील, ते जर पाडणार नाही तर हा एक अन्याय होईल. आणि हा अन्याय आंबेडकरी समाज असेल, कोणताही समाज असेल, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नेता असेल, हा अन्याय सहन करणार नाही. महापालिकावर मोठं आंदोलन उभं राहील आणि महापालिकाला टाळा लावून काम बंद करण्यात येईल इतकं मोठं आंदोलन. असा जर मतभेद महानगरपालिकानं केला आणि तोंडा पाहून जर अतिक्रमण थांबवलं तर या ठिकाणी मोठं आंदोलन या शहरामध्ये उभं राहील.
या निमित्ताने आंबेडकर वासियांना काय आव्हान करा?
आंबेडकर नगर वासियांना हेच आव्हान आहे की शहरातलं अतिक्रमण काढणं चालू आहे. आपलं घरातलं जे काय सामान आहे, महत्त्वाचं सामान, ते काही पडणार नाही, खराब होणार नाही, तुटफूट होणार नाही, याची काळजी आंबेडकर नगरच्या नागरिकांनी घ्यावं. नगरसेवक भारती सोनवणे, महेंद्र सोनवणे असतील, सुरेश सोनटके, लक्ष्मणदादा भुतकर असतील, कचरू सोनवणे असतील, सुरेश इंगळे असतील.